शेतकरी बंधूंनो नमस्कार.
नमस्कार.
आज आपण
भीमराव विठोबाजी कापटे,
श्री भीमरावजी कापटे, मौजा सेलगावमध्ये शेती आहे, येनगावला, मौजा येनगाव इथं शेती आहे.
येनगाव. येनगाव.
सेंद्रिय शेती मिशन आणि नैसर्गिक शेती यामध्ये फळबागेचे व्यवस्थापन आणि ते केल्यामुळे त्याचे कोणते फायदे होतात हे प्रत्यक्ष आता शेतकरी बांधवांना कळायला पाहिजे. त्यासाठी मी इथं या बागेमध्ये आलेलो आहे. मी आपण या फवारणीला किती दिवस झाले?
अं, एक आठवडा झाला.
हां, आठ दिवस फवारणीला झाले आणि सहा दिवस आपल्या ड्रेंचिंगला झाले.
दोन.
तिथं आपण तीन चार लिटरची ड्रेंचिंग केली आणि एक फवारणी घेतली. तुम्ही बघू शकता इथं साडेचारशे झाडं आहे आणि पूर्णपणे झाडं हे फळधारणा झालेली आहे. परंतु जे इथं गड होती आणि देठसुकीचं प्रमाण होता, हे लोकांची आता जे मेन समस्या आहे, ज्यांच्याकडे संत्रा आहेत त्यांच्याकडे देठसुकी आहे आणि फळगड आहे, संत्रा अकाली पिवळा पडत आहे. तर त्या नैसर्गिक ज्या पंचगव्य, दशपर्णी अर्क याच्या फवारणीमुळे आणि ड्रेंचिंगमुळे नेमके का फायदे झाले हे यांना दहा दिवसामध्ये कोणते बदल झाले हे आता मी साहेबांना विचारतो. तर साहेब तुम्ही सांगा की तुमच्या पहिल्या संत्रा आणि दहा दिवस झाल्यानंतर जो संत्र्याचा तुम्ही आता पान पाहून राहिला, साईज पाहून राहिला, याच्यात तुम्हाला कोणता बदल झाला असा वाटतंय?
फळामध्ये चमक आली आणि चमक आली, झाडाचं पान हिरवं आलं.
हा, या जवळ आणा कॅमेरा. फळामध्ये चमक आली, हा, झाडाचे पान हिरवा आला, हा
हा, आणि संत्र्याची बी अं, म्हणजे गळ असं होती ते थांबली थांबली आहे, तसं वाटून नाही राहिलं, प्रमाण कमी झालं.
हा म्हणजे संत्र्याची गड थांबलेली आहे. हा, आणि देठसुकी देठसुकीचं प्रमाण देठसुकीचं प्रमाण कमी झाला.
हो.
आणि जर तुमच्याकडे पहिलं पत्ती होती का ते थोडीशी पिवळसर होती वगैरे,
पण पिवळसर होती, पिकल्यासारखी होती आणि काऊन का माल अति असल्यामुळं ते चिमल्यासारखी वाटत होती.
पिकल्यासारखी होती. हा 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 हा
आता थोडीशी त्याची सा- हे बदलली
आता थोडी आहे, म्हणजे आता चमक आली आहे.
आली आहे.
आणि तुम्ही मित्रांनो बघू शकता, बघा जेवढे आपले झाडाला चांगले फळ चांगले राहत, पानं चांगले राहतील तेवढे तुम्ही पहा किती मस्तपैकी फळ आहे पहा. आणि हे कोणते म्हणजे हा पूर्ण झाड असा हिरवा गार आहे. आता परत आपण याच्यावर दोन वेळा फवारणी आणि आपण ड्रेंचिंग करणार आहोत. आणि ह्या बगीच्याचे परत संत्र्याचा साईज वाटला वाटते का थोडसा, आणि चमक चांगली आली तर हा साईज वाढत आहे.
वाटलं. चमक चांगली आली. साईज साईज तर वाढत आहे. हा, जिथं जास्त दाट आहे तिथं नॉर्मल आहे, पण जिथं थोडी साईज म्हणजे पतला आहे तिथं साईज चांगली आहे.
हो हो, ते एक नॉर्मल आहे साईज. चालेल, तर तुम्ही बघू शकता पतला. हा, तर तरी परंतु झाडाचा जो बुंदा आहे हा त्या प्रमाणामध्ये आपल्याला वर्षावाईज नाही आहे तेवढा, तरी परंतु जर आपण अन्नद्रव्याचा म्हणजे झाडाच्या मुळाला आणि जमिनीला जर व्यवस्थित अन्नद्रव्याचा जर आपण पुरवठा केला नैसर्गिकरित्या, सेंद्रियरित्या आणि एकात्मिक अन्नद्रव्य जर व्यवस्थापन केलं तर तुम्ही पाहू शकता की हा झाड तुम्ही प्रत्यक्ष पहा किती हिरवा गार आहे आणि फळं वगैरे तर तुम्ही भरपूर फळाची संख्या आहे.
नाही नाही,
आणि आपल्याला परत याच्या दोन वेळा जेव्हा आपण फवारणी करू तेव्हा तुम्हाला निश्चितच फळाचा आकार सुद्धा वाढलेला दिसेल. तर तुम्ही या औषधाबद्दल समाधानी आहे का?
समाधानी आहे. मी मी समाधानी आहे तेव्हाच तर तुम्हाला म्हणून राहिलो का अजून डबल मारायचा आहे.
समाधानी आहे ना? हा हा हा. तर परत आपण इथे दोन फवारण्या करणार आहोत आणि आपण ड्रेंचिंग पण करणार आहोत.
ट्रीटमेंट पूर्णच करायचं आहे मला.
आणि यांचं बघा पाणी व्यवस्थापन बघा अतिशय व्यवस्थित आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही जर आडे केले तर हे जे पाणी आहे हे पाणी सीमित ठिकाणी कमी लागते, कमी लागते आणि ह्या जाडव्याला पूर्णपणे पाणी होते.
कमी
पण आपण पट पाणी जर दिलं तर तिथलं बरंच पाणी आपलं वाया जाते, तर
काहून का आणि डि डिंचिंग केलेलं ते पाणी फालतू जाते मग.
फालतू जात नाही.
हे आळ्यातच राहणार.
ड्रेंचिंग केलेलं पाणी तिथं मुरते मेन म्हणजे नाही का. आणि इथं कोणत्याही प्रकारची दुसरी फवारणी केलेली नाही आहे आणि काकाजी त्याबाबत समाधानी आहेत. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना, जे संत्रा उत्पादक शेतकरी बांधव आहेत, यांना अशी विनंती आहे की त्यांनी दशपर्णी अर्क घरी तयार करायचं, जीवामृत घरी तयार करायचं, पंचगव्य घरी तयार करायचं. त्यानंतर जो आपला घनजीवामृत आहे शेणापासून तयार केलेला तो घरी जर तयार केला आणि तुम्ही जर झाडाला व्यवस्थित केला तर झाडाचा जमिनीचं जे कस पोषण आहे तो चांगला होईल. त्यानंतर मुळांचं जे संख्या आहे ते वाढेल. त्यानंतर मुळं जर चांगले झाले तर खोडाची संख्या वाढेल, खोडं चांगलं झालं तर फांद्या वाढतील, फांद्याला जर हिरवेगार पानं आले तर संत्र्याचा जो आकार आहे आणि जे चमक आहे, हिरवेपणा हा टिकून राहील आणि परिणामी तुमच्या झाडाला चांगला जो मालाला चांगला भाव मिळेल आणि चांगला जर भाव मिळाला तर तुम्हाला चांगले पैसे मिळतील. यासाठी तुम्ही ह्या प्रकारच्या व्यवस्थापनाकडे, सेंद्रिय शेतीकडे आज वळणे करायची गरज आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला अनुभवाचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर माझ्या संगीता व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करायला विसरू नका. मी यशवंत सहारे, कापटे काकाजी सोबत, कृषी पर्यवेक्षक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय, कारंजा. नमस्कार.